सोलापुरात दारूच्या पैशाच्या वादातून घडला भयानक खून. कुऱ्हाडीने वार करून यतीराज दयानंद शंके यांचे मृत. सोलापूर विजापूर रोड, गरीबी हटाव झोपडपट्टी नंबर 1 संघर्ष तरुण मंडळासमोर काल रात्री 11 वाजण्याच्या सुमारास दारूच्या पैशाच्या वादातून भीषण मारहाणीची घटना घडली. आरोपी आकाश तर्जुराम बलरामवाले आणि नवल खरे यांनी यतीराज दयानंद शंके वय 36 यांच्यावर हाताने व लाथाबुक्क्याने प्रहार सुरू केला. नंतर आकाश बलरामवालेंनी घरी जाऊन कुऱ्हाडी घेऊन परत येऊन यतीराज यांच्यावर जोरदार वार केला, ज्यामुळे त्यांना गंभीर दुखापत झाली. जखमी यतीराज यांना मध्यरात्री सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत घोषित केला. मयत यतीराज यांना 2 मुले आहेत. विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्यादी नोंदवण्यात आली असून आरोपी भारतीय न्याय संहिता कलम 103(1)(3) व 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक वडारे करत आहेत. चॅनलवरती नवीन आहात तर पहिल्या चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि सोलापूरमधून कुठून पाहतात कमेंट करा.